नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला गणितातील भाग बघायचा आहे घातांकाचे नियम, किंवाच आपण त्याला rules of indices असं म्हणतो. आपल्याकडे 8 नियम आहेत, तर आज आपल्याला 8 नियम बघून त्यावरील उदाहरण बघायचे. त्यातला पहिला नियम आहे तो आपला असा आहे, a चा घातांक m गुणिले a चा घातांक n बरोबर a चा घातांक m अधिक n. म्हणजेच दोन संख्या आहेत, दोन संख्यांचा पाया सारखा आहे आणि दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, तर काय होतं, घातांकाची बेरीज. म्हणजेच a हा दोन्ही ठिकाणी पाया आहे, पहिल्या संख्येचा घातांक m आहे आणि दुसऱ्या संख्येचा घातांक n आहे. जर असं असेल तर पाया लिहिला जातो आणि घातांक लिहिताना या दोन घातांकांची बेरीज होते. म्हणजेच उदाहरणार्थ असं आपल्याला सोडवता येईल बघा, 2चा घातांक 4 गुणिले 2चा घातांक 3 बरोबर. या उदाहरणामध्ये दोन्ही ठिकाणी पाया सेम आहे 2, दोन्ही ठिकाणी पाया सेम आहे 2, आणि मग काय दोघांच्या मध्ये गुणाकार आहे म्हणून त्यांच्या घातांकाची बेरीज, म्हणजेच उत्तर येईल 2चा घातांक 7, 2चा घातांक 7 येईल. पुढे दुसरं उदाहरण आहे, a चा घातांक m गुणिले a चा घातांक n बरोबर, सॉरी दुसरं उदाहरण आहे a चा घातांक m भागिले a चा घातांक n बरोबर a चा घातांक m वजा n. दोन संख्या आहेत, दोन संख्यांचा पाया सारखा आहे आणि दोघांच्या मध्ये भागाकाराचं चिन्ह आहे, तर अशा वेळी काय करायचं आपण, दोन्ही घातांकाची वजाबाकी करायची, दोन्ही घातांकाची वजाबाकी करायची. पण इथे काय आहे, m हा मोठा पाहिजे n पेक्षा, म्हणून काय येईल बघा, हेच उदाहरण घेऊ आपण. उदाहरणमध्ये 2चा घातांक 4 भागिले 2चा घातांक 3 बरोबर 2चा घातांक 2 हा पाया दोन्ही ठिकाणी सारखा आहे, पहिल्या संख्येचा घातांक हा 4 आहे, दुसऱ्या संख्येचा घातांक 3 आहे, या दोघांची वजाबाकी होईल, म्हणजेच काय येईल 2चा घातांक 1 येईल. पुढे 3 नंबर, आता याचं उत्तर काय येणार आहे आपण पुढचा नियम बघितल्यानंतर लिहू. पुढे तिसरा नियम, a चा घातांक m आणि कंसाचा घातांक n बरोबर. ज्यावेळी एक संख्या दिलेली असेल त्या संख्येचा घातांक दिलेला आहे आणि कंस पूर्ण केला आणि कंसाचा पुन्हा घातांक दिलाय, तर अशा वेळी काय करायचं, जो पाया आहे तो आहे असा लिहायचा, जी संख्या आहे ती, आणि दोन घातांकांचा सरळ गुणाकार करायचा. दोन घातांकाचा काय करायचा, गुणाकार करायचा. याच्यावरच एक उदाहरण बघूया आपण. 2चा घातांक 3 आणि कंसाचा घातांक 4 बरोबर, म्हणजेच 2चा घातांक येईल 12, किंवा डायरेक्ट आपण लिहिण्यापेक्षा इथं 3 गुणिले 4 लिहू आणि बरोबर 2चा घातांक येईल 12. हे तिसरं झालं. चौथं उदाहरण बघूया आपण.
कंसात ए गुणिले बी कंसाचा घातांक एम. म्हणजे याचा अर्थ बघा, कंसात दोन संख्या आहेत, त्या दोन संख्यांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे आणि त्या कंस पूर्ण आणि कंसाचा घातांक काहीतरी आहे. जो घातांक आहे तो प्रत्येकाचा घातांक असतो. म्हणजेच काय, ए चा घातांक एम गुणिले बी चा घातांक एम. याच्यावरच एक उदाहरण आपण असं बघूया. 3 गुणिले 2 चा घातांक 2 बरोबर 3 चा घातांक 2 गुणिले 2 चा घातांक 2. अशा पद्धतीने आपल्याला म्हणता येईल. पुढे पाचवं उदाहरण बघूया याच्यावरच आपण. ए छेद बी चा घातांक एम बरोबर, इथे सुद्धा असंच आहे. ज्यावेळी कंस एक संख्या आहे त्याच्यामध्ये अंश आणि छेद स्वरूपात संख्या दिलेली आहे आणि कंस आहे आणि कंसाचा घातांक हा एम दिलेला आहे, तर अंशाचा सुद्धा तोच घात असतो आणि छेदाचा सुद्धा तोच घात असतो. तर याच्यावरच एक उदाहरण आपण बघूया. 2 छेद 3 चा घातांक 4 बरोबर 2 चा घातांक 4 छेद 3 चा घातांक 4, 3 चा घातांक 4. यानंतर अजून एक उदाहरण बघूया आपण. उदाहरण 6 नंबर, ए चा घातांक 0 बरोबर 1. म्हणजे कोणत्याही संख्येचा घातांक 0 असेल तर उत्तर त्याचं नेहमी 1 येतं. कोणत्याही संख्येचा घातांक हा जर 0 असेल तर उत्तर नेहमी आपलं काय असतं, 1 असतं, हे लक्षात ठेवायचं. आणि यानंतर आहे 7 नंबरचं उदाहरण. यानंतर आहे 7 नंबरचं उदाहरण. ए चा घातांक 1 बरोबर, ज्यावेळी कोणत्याही संख्येचा घातांक हा 1 असेल तर त्यावेळी त्या संख्येचं उत्तर, त्याचं उत्तर हे नेहमी 1च असतं. यानंतर आपल्याला बघायचं आहे 7 नंबरचं उदाहरण. यानंतर आपल्याला बघायचं आहे 7 नंबरचं उदाहरण. 7 नंबरचा यानंतर आपल्याला बघायचं आहे 7 नंबरचा नियम, ए चा घातांक 1 बरोबर 1. म्हणजे कोणत्याही संख्येचा घातांक जर 1 असेल तर उत्तर नेहमी तीच संख्या असते, जी संख्या असेल तीच. म्हणजे हा नियम आपल्याला इथे वापरता येईल किंवा उदाहरण म्हणून तेच आपल्याला इथे घेता येईल. 2 चा घातांक 1 बरोबर नेहमी उत्तर आपलं काय असणार आहे, 2 किंवा तीच संख्या. आणि शेवटचा नियम आहे 8वा नियम, ए चा घातांक वजा एम बरोबर.
एक छेद एचा घातांक एम, एक छेद एचा घातांक एम. आणि याचं उदाहरण आपण बघूया. दोनचा घातांक वजा तीन बरोबर एक छेद दोनचा घातांक, इथं मात्र धन तीन येणार आहे, याचा घातांक मात्र येणार आहे तो धन तीन येणार आहे. <clears throat> अशा पद्धतीने आपल्याला घातांकाचे एकूण 8 नियम आणि त्याच्यावरची उदाहरण आपण पाहिलेले आहेत.